तूफान आने वाला है. जो जागेगा वही पाएगा और जो सोएगा वो खोएगा. मग विचार करायचा आहे. मग मी रील बनवताना एक विषय टाकलो होतो साहेब, की जेवणाची हे जे पंगत सुरू आहे ना, हे पंगत चुकली तर चालेल दादा, पण संगत नाही चुकली पाहिजे रे तुमची. राष्ट्रसंतांनी आवाज दिला. काय सांगितलं राष्ट्रसंतांनी? को जो सत्याविना शब्द न बोले, सहजही कोणासी रे मित्रा, कर मैत्री त्यासी रे मित्रा, कर मैत्री त्यासी. या मानव धर्मात आल्याच्या नंतर ना दादा, जीवन सार्थक बनला, पुनर्जन्म झाला बांधवांनो, आपला पुनर्जन्म. माईच्या इमानानं सांगतो साहेब, सच्च्या दिलातून मनातून सांगतो, या 3 तासात कार्यक्रमातून कोणी घरी जाणार नाही. फक्त जस्तच सुरुवात आहे. मी कधीच सुरुवातीला कार्यक्रमात स्टेजवर येत नाही, परंतु बावनकर साहेबांनी आग्रह केला का साहेब तुम्ही चला, तुम्ही जर स्टेजवर आल्या तर कार्यक्रम लवकर सुरू होईल. सेवकांना बिचारे बाहेर गावून सेवक आले आहेत आणि मी तर भाग्यवान आहो साहेब, मी काही नाही आहो आपल्या पुढं. बाबांनी, ज्या बाबांनी मला तयार केलं, मी माझा परिचय सांगतो. मी Durwashpal Bhelave, आपल्याच जिल्ह्यातून आहो, पांढरीवरून. लहानपणापासून बाबांच्या मार्गात जुळलो. आईवर खूप दुःख होते, त्या दुःखापासून मी मार्गात आलो, मार्गात आलो, सुखी समाधानी झालो. शालेय शिक्षणाबरोबर मी थोडा विचार केला का नाही भाऊ, आपल्याजवळ एवढी कला आहे, त्या कलेच्या माध्यमातून समाज प्रबोधन आपण करू शकतो. आणि म्हणून मी सत्यपाल महाराजांच्या कॉन्टॅक्टमध्ये गेलो. वय काही जास्त नाही, 23-24 वर्षाची वय आहे साहेब, परंतु मी रात्री भजन, तुम्हाला वाटत असेल का देवदेवच सांगते, नाही, रात्री हे कार्यक्रम करतो, भजनाचे कार्यक्रम करतो, समाज प्रबोधनाचे कार्यक्रम करतो आणि दिवसाला मुलांचे क्लासेस घेतो. मायाही शिक्षण चालू आहे, मुलांच्याही शिक्षण मी घेतो. जिल्हा परिषद शाळेत राहिलो. इथं मगांशी आता नाव नाही येऊन राहिलं मले, ते साहेब वगैरे मगांशी होते, आडनाव काय ते बोपचे सर आहेत ना, हा ते सर वगैरे परिचयाचे आहेत. बरं बावनकर भाऊ तर काही काही सांगायचंच काम नाही आहे, आमचे एकदम जवळचे व्यक्तिमत्व आहे, त्यांना सगळ्या गोष्टी आपल्या माहीत आहेत. आणि म्हणून मी जे उभे असणारे जे लोक आहेत त्यांना माझी विनंती आहे हात जोडून का पुऱ्या गावाच्या सत्यानाश जर कोणी केले असेल त्या उभ्या राहणाऱ्या लोकांना केलं. म्हणून जिथं जागा भेटते तिथं बसा. हो, आता इलेक्शन येऊनच राहिले, तुमची उभी राहायची काही गरज नाही, येऊन राहिले इलेक्शन, आता उभाच व्हायचं आहे आपल्याला. हो, वावर गेला तर चालेल पण पावर नाही गेला पाहिजे. हो, मानावं लागेल या इलेक्शनवाल्यांनाही, नेते मंडळींना. हो, काही काही भागात ते बावनकर साहेब मला नेते बोलवतात ना, नेते, मी कोठेही आई बजेट बसवतो, मी कुठेही कार्यक्रम करतो, ओ लोक ह्या मासिक नव्हे हवन कार्यात बोलवतातच बोलवतात, सेवक संमेलनामध्ये बोलवतात तर बोलवतात, लोक स्मशानभूमीच्या उद्घाटनलाही आम्हालाच बोलवतात. हो, काय सांगावं बाप्पा, मी तुम्हाला सिंगल फेस दिसत असे नाही, मी पुण्यातही कार्यक्रम केलो. ही बाबाची पुण्याई. या बाबांनी मला पुण्यात पोहोचवलं. त्या दिवशीच माझा कार्यक्रम यवतमाळ जिल्ह्यात झाला. मोठा सुंदर लोक यवतमाळ जिल्ह्यातले भेटले, मोठा प्रेम केला माझ्यावर. बस तेच अपेक्षा मी तुमच्याकडून ठेवीन. माझ्या कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत तुम्ही राहाल हीच आशा करीन. नाही तर काही काही मुरदाड गावात फिरतो साहेब, गावाच्या नाव नाही सांगत, लाता खायच्या आहे का आपल्याला? एका गावात मी कार्यक्रमाला गेलो, 2-3 हजार लोक कार्यक्रम ऐकायला आले. किती जी? 2-3 हजार लोक कार्यक्रम ऐकायला आले. कार्यक्रम सुरू केला. कार्यक्रम सुरू केल्याच्या नंतर लोक येऊन बसत जाय. बावनकर साहेब, लोक वाढत जाय, लोक येऊ येऊ बसत जाय, पण कोणीच लोक टाळ्या वाजवत नाही, कोणीच लोक मान हलवत नाही. मी म्हणलो, बापा, हे गावातले लोक होत का कावतजी म्हणलं. मला असं लागलं का आपण कार्यक्रम झाला उर्दू मध्ये तर नाही करून राहिला. हो, ते लोक वाढत जाय, पण कोणीच लोक टाळ्या वाजवत नव्हते, कोणीच लोक मान हलवत नव्हते. अर्ध्या पाऊण तासानं बावनकर भाऊ एक बाबाजी समोर आला. तो बाबाजी समोर येऊन बसला. तोच बाबाजी मान हलवे, तोच बाबाजी टाळ्या वाजवे. म्हणलो, भगवान बाबा हनुमानजी, माझा काम जमला. जर का बुढा जर आला नसता तर मी आज फेलच झालो होतो म्हणलो कार्यक्रमात. हो. कार्यक्रम झाला 3 तास. 3 तास त्याच बाबाजीकडे पाहून मी कार्यक्रम केला आणि सगळ्यात पहिले जाऊन बावनकर साहेब त्याच बाबाजीचा मी सत्कार केला. जसा मी त्याच्या जवळ धावत धावत नाही जात, तसे आयोजक जे आहेत ते आयोजक असे धावत धावत माझ्या मागं आले. अजी म्हणे, हा बैरा आहे म्हणे, बैरा. हो, हा बैरा आहे म्हणे, बैरा. अबे म्हणलो, हा बैरा आहे तर टाळ्या काऊन वाजवे? अजी म्हणे, हा तंबाखू घोटे ना चुना उडवे म्हणे असा. मग प्रतिसाद लय महत्वाचा आहे का नाही? म्हणून मी त्या सर्व माऊल्यांना विनंती करतो, त्या सर्व दादांना विनंती करतो, कार्यक्रमही मोठा सुपर आहे. नाही तर माया कार्यक्रम जेवण झाल्यावरच राहते, पण आज जेवणही सुरू आहे ना, इकडं आपला कार्यक्रमही सुरू आहे. क्या बात आहे. टाळ्या वाजवा एक वेळा तुमच्या गावासाठी. हो, गावही मोठा जोरदार आहे की या गावातले लोकही मोठे भाविक आहे म्हणतात, सांगतात बाबा. आता आपण का, आपण एका दिवसासाठी येतो. हो, काऊन बाई तू बस ना इथं समोर, ये ये इथं बस. हे लहान लहान पोरं आहेत का नाही, पाठवा काकाजी त्याले, पाठवा इकडे समोर.
लहान लहान पोरं,
हो, पाठवा त्याले.
लहान मुलं मुली समोर येऊन बसा समोर.
हो, बसा बाई इकडे हो, पाठवा.
तुमच्यासाठीच कार्यक्रम आहे हा.
हो या.
उद्याच्या भविष्याचे उमेदवार.
हो, काहून मी काहून लहान लहान पोरायला बोलवतो? कारण की हे संस्कार घडले पाहिजे. आई बाबांनी तेच शिकवलं. बाबांनी आपल्या मुलावर संस्कार केला म्हणून आज बाबाचा पोरगा विदेशामध्ये डॉक्टर म्हणून, वैज्ञानिक म्हणून आहे. टाळ्या वाजवा बाबासाठी एक वेळा. हा मार्गही मोठा जोरदार आहे जी. या मार्गाचे किती गुणगान गाऊ आम्ही जी, जेवढे गायलो तेवढे कमी आहे.
नाही, ते बरोबर आहे जागेवर.
काही काही लोकांना आताही लागत असेल का सारा कार्यक्रम आपल्या बजेटचा आहे का?
नाही.
नाही असेल तर चल, नाही तर रातभर जागली ना हाती नाही लागली. पण त्यांनाही विनंती करतो का येऊन बसा कृपया, कार्यक्रम आपला जबरदस्तच होणार आहे. जसतस आपण सुरुवात केलो आहे मावशी, जसतस आपण काय केली आहे, सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून एक वेळा आवाज द्या सर्वांनी. बोलो भगवान बाबा हनुमान जी की महान त्यागी बाबा जुमदेव जी की बोलो परमात्मा.
जय. जय.
अरे मोजता येत नाही जगाच्या मापानं,
मोजता येत नाही जगातल्या मापान, असं दिलं रे माझ्या जुमदेव बापान, हो असं दिलं रे माझ्या जुमदेव बापान. मोजता येत नाही जगातल्या मापान, मापान, मोजता येत नाही जगातल्या मापान, असं दिलं रे माझ्या जुमदेव बाबान, हो असं दिलं रे माझ्या जुमदेव बाबान. अरे वैदवानी डॉक्टर उपचार केले सर्व काही, बहुजनांनो कर्जा पायी गेले सर्व काही. अरे माणिक मोती हिरे पाहिजे सोना ना काही, यासारखा महान त्यागी होणार नाही कोणी. वृक्षही नव्हता, वृक्षही नव्हता, झाडही नव्हती झाडाची फांदी, जुमदेवजीच्या पुण्याईने मिळाली ही संधी. अरे मोजता येत नाही जगातल्या मापान, मापान, मोजता येत नाही जगातल्या मापान, असं दिलं रे माझ्या जुमदेव बाबान, हो असं दिलं रे माझ्या जुमदेव बाबान, हो असं दिलं रे माझ्या जुमदेव बाबान.
हे दरी उचलली असते का नाही साहेब, तर मोठा जबरदस्त पाय राहिले. बोलो भगवान बाबा हनुमान जी की महान त्यागी बाबा जुमदेव जी की बोलो परमात्मा.
जय हो. जय. एक.
हो, हा गावही तेवढाच सुंदर आहे जेवढे बाबाचे कार्य सुंदर होते. बाबाचा स्वप्न होता की मानव धर्म प्रत्येक घराघरापर्यंत गेला पाहिजे, प्रत्येक दुःखी कष्टी मानवापर्यंत मानव धर्म केला पाहिजे, हा बाबाचा स्वप्न होता ताई. हो, बाबांनी एवढे कार्य केले आई, या मानव धर्माची किमया एवढी मोठी आहे का आज आम्ही गुगलवर सर्च केला ना, मुंबईमध्ये आम्हाला सेवक मिळून राहिले. आज आम्ही गुगलवर सर्च केला ना, गुजरातमध्ये आम्हाला सेवक मिळून राहिले. त्या दिवशी गेलो कार्यक्रमात, माहीत झाला की आपल्या भारतातले म्हणजे आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या विचारानं जुळलेले माणसं अमेरिकेतही आहेत. साहेब, हे बाबाची पुण्याई आहे. टाळ्या वाजवा बाबाच्या नावाने एक वेळा. ठाकूर साहेब, हे जे दरी हातरली का नाही दरी, हे पाय स्लिप होऊन राहिले. हो. हे जर काढली असती ना मोठा बरा झाला असता, पण जाऊ दे, आपण जमवतून गेम बरोबर. हो. हॅलो हॅलो, नाही नाही, बस बस, राहू द्या, काही डिस्टर्ब नाही. गाव मोठा जोरदार आहे. मी गावोगाव फिरतो ना बावनकर साहेब, तर मले काही लोक भाविक भेटतात, त्यांना विचारावं का बरं काका मार्गात आले, तर सेवक सांगतात, हो खूप दुःख होते म्हणतात, आमच्या दुःख परिवारावर खूप दुःख होते. नैना तराचे मार्ग अवलंबून टाकलून पण कुणी कुणी भगवान धावून आला नाही, कोणता मार्ग धावून आला नाही, कोणता पंथ धावून आला नाही. परंतु ज्या दिवशी बाबाच्या कुटुंबात जुळलो, ज्या दिवशी परमात्मा एक मार्गात जुळलो ना दादा, तर त्या प्रॅक्टिकल कार्यामध्येच फायदा झाला. टाळ्या वाजवा बाबाच्या नावानं. असे कोणी आहेत का का ज्याच्या परिवाराचे दुःख प्रॅक्टिकल कार्यामध्ये गेले नाही? आहेत का कोणी? भेटतीलही नाही. भेटतील का आपल्याला? नाही. हा एवढा मोठा सुंदर मानव धर्म बाबांनी उभा केला हो. नाही बाबा, आज बॅनरच नसेल.